निमगव्हाण ते वैजापूर २१० कोटीच्या रुपये रस्त्याच्या काक्रीटकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू. चोपडा विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय माजी आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या निधीतून व कार्यसम्राट आमदार अण्णासाहेब प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या विशेष प्रयत्नातून निमगव्हाण पुलापासून ते वैजापूरपर्यंत काक्रिटीकरण रस्त्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून कामावर अत्याधुनिक मशिनरीसह कामगारांचा फौजफाटा काम करत असून कामाची क्वालिटी व रस्त्याचे माती परीक्षण करून काम, जमिनीच्या खालच्या मातीपर्यंत खोदकाम करून काम सर्व जनतेच्या मनासारखे होत असताना दिसत आहेत. चोपडा विधानसभा मतदारसंघात कोट्यावधी रुपयाच्या कामाची विकासगंगा शहरी तसेच ग्रामीण भागात वाहत असून लवकरच निमगव्हाण गावाच्या पुलापासून ते वैजापूर रस्ता काक्रिटीकरणाचे काम पूर्ण होईल व महाराष्ट्र मध्यप्रदेशमधील नागरिकांना दळणवळणसाठी चांगला रस्ता निर्माण होईल. त्याप्रसंगी निमगव्हाण ते वैजापूर रस्त्याच्या कामाची पाहणी करताना शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा सभापती व संचालक, शिवसैनिक उपस्थित होते.